हप्ता सुरू झाला. लाडक्या बहिणी खुश झाल्या, पण लगेच एक धक्कादायक बातमी समोर आली. मुख्यमंत्र्यांनी एक असा निर्णय घेतला की ज्यामुळे आता तुम्हाला सगळे हप्ते जरी मिळाले असतील तर पुढच्या हप्ते मिळण्यास तुम्हाला अडचण येणार आहे. होय, पुढचे हप्ते मिळणार नाही, तुम्ही योजनेबाहेर होऊ शकता. सरळ सरळ पुढचे हप्ते मिळण्याची शक्यता कमी होईल, कारण की नवीन निर्णयात सांगितलेल्या या गोष्टी तुम्ही जर केल्या नाही तर पुढचे हप्ते तुम्हाला येणार नाही, तुम्ही योजनेतून बाहेर व्हाल. लक्षात घ्या. 1500 रुपयेच्या ऐवजी 2100 रुपये देऊ असं सरकार त्या ठिकाणी म्हणालं होतं, पण 1500 रुपये जमा केले, बहिणींचा विश्वासघात केला अशी विरोधकाकडून टीका होत आहे. पण त्यातच राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी एक निर्णयच घेऊन टाकला आणि ज्या निर्णयामुळे लाडक्या बहिणींच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. उलट आता सरकारने असा निर्णय घेतला की मागचे हप्ते जरी आलेले असतील तरी पुढचे हप्ते येणार की नाही याची शाश्वती नाही. मोठा निर्णय आहे. 1500 ऐवजी 2100 देऊ आता असा निर्णय घेतला होता, पण आता 1500 नाही, 2100 नाही, सरळ योजनेतून बाहेर काढण्याचा विचार सुरू आहे. आता सरकार काय करणार आहे लक्षपूर्वक व्हिडिओ स्किप करता पहा. आतापर्यंत जरी तुम्हाला सगळे हप्ते आले असतील पण पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही. पहा, एकनाथ शिंदे साहेब यांनी खडसावल्यानंतर प्रशासन खडबडून जाग झालं. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली. तुमच्या खात्यात सुद्धा पैसे आले असतील आणि तुमचे नसतील आले तर तुम्हाला काय करायचं 30 सेकंदात सांगणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे की जवळपास 2 महिन्यापासून लाडक्या बहिणी वाट पाहत होत्या, पैसे आता आले, पण विनाकारण पहा क्षुल्लक कारणावरून योजनेतून बाहेर काढण्याचा निर्णय सरकारने आज घेतलेला आहे. अशा काही महिला असणार आहे की ज्यांना इथून पुढचे पैसे मिळणार नाही. तुम्ही जर अर्जंट हे काम जर केलं नाही तर तुम्हाला 7वा हप्ता मिळणार नाही. पहिला टप्पा एकूण 24 जिल्ह्यात 1.5 कोटी महिलांच्या खात्यात 1500 जमा झाले आणि त्यातच एक चिंतेची बातमी आली, लाखो महिलांच्या खात्यात अजूनही 6वा हप्ता जमा झाला नाही आणि त्यातच 7व्या हप्त्याविषयी अपडेट आली. आता हे काम केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. छोट्या छोट्या शिल्लक कारणावरून योजनेतून महिलांना वगळण्यात येत आहे आणि अशी चर्चा विरोधात विरोधकाकडे होत आहे की तिजोरीत पैसे राहिलेले नाही, तिजोरी खडखडात आहे, सरकारकडे पैसे नाही. बहिणींनी महावित्यावर विश्वास ठेवून मतदान केलं, कित्येक महिलांसोबत विश्वासघात होताना दिसत आहे अशी विरोधकांकडून सातत्याने टीका होत आहे. लाडक्या बहिणी आता परक्या झाल्यात का? आता तुम्हाला माहिती आहे महागाई वाढले आहे.
तेलाचे भाव, पेट्रोलचे भाव असतील, गॅसचे रेट जबरदस्त वाढलेले आहे. काही का होईना महिलांना त्यातून दिलासा मिळाला होता. 1,500-1,500 रुपये येत असताना त्यामुळे सहावा हप्ता आला होता. 2 टप्प्यात 24 जिल्ह्यात 1.5 कोटी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले होते. पण पहा, तुम्हाला अजूनही पैसे जमा झाले नसतील तर कमेंट करा आणि एक सेकंद सुद्धा हा व्हिडिओ स्किप करू नका. पहा, लक्षपूर्वक ऐका, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्यासाठी हे काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे, अन्यथा तुम्ही योजनेबाहेर व्हाल. आता हे बँक खातं चालणार नाही. लाडकी बहिणी योजनेचा हप्ता आता फक्त ह्याच बँकेत येणार, बाकीचे बँक खाते रद्द होणार. लाडकी बहीण योजनेचे सगळे हप्ते तुम्हाला आले असतील, एखाद दोन राहिले असतील किंवा काहीच पैसे आले नसतील तर पुढचा जो हप्ता वाढून 2100 रुपये झाला होता, जो आता कदाचित 1500 येईल, पण तुमचं बँक खातं तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे. महिलांसाठी अर्जंट तातडीची सूचना, तुमचं आधीच बँक खातं आता चालणार आहे की नाही लगेच चेक करा 30 सेकंदात, कारण की बँक खात्यावरून सातव्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. तुमच्या खात्याला डीबीटी ॲक्टिव्ह आहे का, सरकार इनॅक्टिव्ह त्या ठिकाणी झाला आहे का, केवायसीचा अर्ज केला आहे का, क्लिअर कट 30 सेकंदात समजून घ्या, कारण की लाडक्या बहिणींच्या खात्यात आता हप्ते जमा होणार नाही. अर्जंट तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये बदल झालाय. 1500च्या वाढून 2100 करण्याचा होता, पण 1500 सुरू राहतोय. डिसेंबरचा हप्ता 1500 मिळत आहे. आता सातव्या हप्त्यातून बहिणी बाद होणार, बँकेचं हे खातं चालणार नाही. कसं चेक करायचं 30 सेकंदात तुम्हाला व्हिडिओच्या शेवटच्या भागात लगेच कळेल. व्हिडिओ स्किप करू नका, कारण की पहा, जर हे तुम्ही चेक केलं आणि तुम्हाला ही गोष्ट नसली तर तुम्हाला बँकेत जावं लागणार. तर काय निर्णय आहे, कोणत्या महिला योजने बाहेर जाते, सातवा हप्ता मिळणार नाही, काय कारण आहे, अतिशय महत्त्वाची सूचना संदर्भात झालेली आहे. पहा, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांना 1500च्या ऐवजी 2100 देऊ अशी त्या ठिकाणी ग्वाही दिली होती, पण काही कारणास्तव 1500 सुरू झाले. विरोधकाकडून सतत टीका चालू आहे की आता लाडकी बहीण तुमची त्या ठिकाणी हे झाली का परकी झाली का, कारण की पहा, आता फार महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, सहाव्या हप्त्याचे जमा झाले की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता पुढच्या सातव्या हप्त्याचे पैसे येतील की नाही, कारण की मोठा निर्णय आहे, महिलांना धक्का बसलेला आहे.
आता ही गोष्ट तुम्हाला अर्जंट चेक करणं खूप गरजेचं आहे. आता पहा पुढचे उदाहरणार्थ तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत तुम्हाला 1500 1500 त्या ठिकाणी मिळतील आणि तिथून पुढे 2100 पुढच्या अर्थसंकल्पात एप्रिलपासून सुरू होतील. म्हणजे जवळपास 2100 जरी म्हणलं तर वर्षाला 25,200 आणि पुढील 5 वर्ष सरकार चालेल तर जवळपास 1,30,000च्या आसपास ही रक्कम आपण अंदाजे धरली तर एवढा मोठा तुमचा लॉस होऊ शकतो, कारण की पुढचे हप्ते तुमचे बंद होऊ शकतात. 6व्या हप्त्यापासूनच तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुम्हाला अर्जंटमध्ये ही गोष्ट चेक करायची आहे. नवीन नियम आहे, त्यानुसार तुम्हाला चेक करायचं आहे डायरेक्ट मोबाईलवर. आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहोत प्रॅक्टिकली काय चेक करायचं, कसं चेक करायचं, कारण हे केल्याशिवाय तुम्हाला हप्ता येणार नाही. लक्षात घ्या. आता काय चेक करायचं, आधार नंबर टाकून आता सगळ्यात आधी तुम्ही काय करा, तुमचा आधार नंबर, आधार कार्ड घ्या, तुमचं बँक खातं जवळ घेऊन बसा. कोणतं बँक खातं जोडलं होतं ते थोडंसं आठवा, बँक खातं आणि आधार कार्ड घेऊन बसा. तुम्हाला आधार नंबर मोबाईलवर लगेच टाकून चेक करायचं, लगेच सांगतो 30 सेकंदात. आणि ते जर नसेल तर पुढं काय करायचं पहा, लक्षपूर्वक ऐका, कारण की आता महिलांना 7व्या हप्त्याविषयी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. काय प्रॉब्लेम आहे तो देखील शेवटी सांगणार आहे, पण एकदा हे मोबाईलवर चेक करा. हे काय स्टेटस आहे तो लगेच कमेंट करा, कसं चेक करायचं लगेच बघून घ्या. हे पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचा आहे. क्लिक करून इथे पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायचं करायचे आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात. कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीने. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे. Update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी हे 3 नंबरचा ऑप्शन आधार सर्व्हिसेस वर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar gateway ID offline, Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता याने कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचा आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉगिन करायचा आहे. इथे पहा, इथे लॉगिन करा, या लॉगिन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला.
का हे कॅपचा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 42 आणि F हे जसंच्या तसं. साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचं जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबर एक मेसेज येईल, मेसेज जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेली, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही फार महत्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download, Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तर इथे पाहू शकता की congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे. बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण ही हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र हे तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीने बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा. तुम्ही चेक केला असेल आधार नंबर टाकून की तुमचं DBT active आहे का, बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे का. जर तिथे ॲक्टिव्ह असेल तर ओके आहे. तुमचं कोणतं बँक खातं आहे ते देखील तुम्हाला समजलं असेल आणि त्यामुळे आता ह्या गोष्टी जर क्लिअर असतील तर तुम्हाला हप्ता येण्यामध्ये कुठलीही अडचण नाही. उदाहरणार्थ आज जर तुम्हाला हप्ता आला नाही तर कदाचित उद्या येईल, परवा, कारण की 4 ते 5 दिवस ही प्रक्रिया चालू. त्यामुळे आता बघा तुम्हाला इथे काय समजलं असेल की तुमचं कोणतं खातं ॲक्टिव्ह आहे, कोणत्या बँकेचं खातं आहे हे तुम्हाला समजलं असेल. आता हे जे चेक करायचं होतं, कोणासाठी चेक करायचं की ज्यांना अजूनपर्यंत हप्ते जमा झाले नाही, की शेअर करणं खूप गरजेचं आहे. पहा, कारण की जास्तीत जास्त, कारण की आता पहा घरकुलासाठी तुम्हाला 2,1,30,000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुमच्याकडे 15,000च्या आत उत्पन्न पाहिजे. त्याचबरोबर आता काल मुख्यमंत्र्यांनी सोलर देखील देणार आहे, ज्या महिलांना घरकुल दिलं जाईल, घर दिलं जाईल, घरासाठी पैसे दिले जातील, तर त्या महिलांना सोलर पॅनल देखील मोफत दिले जाणार आहे. पहा तर जबरदस्त योजना आहे. त्यामुळे आता तुमचं बँक खातं DBTला इनेबल असणं गरजेचं आहे. बँक खातं आधारला जोडलेलं गरजेचं आहे. सेडिंग असणं गरजेचं आहे. तर या 2-4 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, तर त्यामुळे नक्की तातडीने तुम्ही चेक करून घ्या, अन्यथा तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की आता योजना नक्की म्हणजे सुरुवातच झालेल्या योजनांना जबरदस्त सुरुवात झालेली आहे, तर त्यामुळे तुम्ही ते चेक करा अर्जंटमध्ये आणि लगेचच्या लगेच त्या ठिकाणी काय येतंय ते कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.